नमस्कार, Cook With Vandana Datir चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, Cook With Vandana Datir चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीसाठी खास
आज आषाढी एकादशी आहे, त्यासाठी आपण फराळ तयार करणार आहोत. तर आपण सुरुवातीला बघू शकता तुम्ही किती छान अशी खिचडी तयार केलेली आहे. आणि आपण वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी घेतलेले आहे आणि 4-5 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे. वरीचे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ, आणि कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. बटाटे उकडून घेतले होता, एक बटाटा तो फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये पटापट. आणि मिरचीचा आपण जो ठेचा तयार करून घेतलेला होता तो पण टाकायचा आहे तेलामध्ये. एक अर्धा चमचा तिखट आपल्या चवीनुसार शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. धुवून घेतलेली वरी आपण त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत आणि अजून छान परतून घ्यायचे आहेत, खमंग परतून घ्यायचे आहेत मस्त ब्राऊन होईपर्यंत, म्हणजे भात आपल्याला छान चविष्ट लागतो. एक ग्लास पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि झाकण लावून एक 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. दुसरीकडे आपली कढई गरम झालेली आहे, कढईत तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण खिचडी करणार आहोत. हिरवी मिरचीचा ठेचा, बटाटे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, तो पण छान परतून घ्यायचा आहे पटकन. आणि आपला साबुदाणा पण मोकळा छान असा पांढरा शुभ्र मोत्यासारखा भिजून झालेला आहे, तो पण टाकायचा आहे. मीठ घालायचे आहे चवीनुसार. तयार झाली आहे आपली उपवासाची खिचडी आणि वरीचे तांदूळ, भात आणि राजगिरा. आवडली का तुम्हाला उपवासाची?